मंडळी, पुणेरी राजकारणाचा पारा सध्या चांगलाच चढला, पण प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये जे घडलं ते पाहून अनुभवी राजकारणी अवाक झाला. निवडणूक कार्यालयात कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू असतानाच अचानक एक व्यक्ती धावत येते, दुसऱ्या उमेदवाराच्या हातातील अधिकृत एबी फॉर्म हिसकावते आणि कोणाला काही कळायच्या आत तो फॉर्म चक्क फाडून तोंडात टाकून गिळून घेतोय. एखाद्या फिल्मी थ्रिलरला शोभावा असा हा प्रकार पुण्याच्या कार्यालयात घडला. राजकारणात सत्तेसाठी लोक काय करतील याचा गेमच नाही, पण आपला हक्क डावलला गेल्याच्या रागातून चक्क कागदच खाऊन टाकण्याची ही घटना सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. पुण्यातील महापालिका निवडणुकांसाठी भाजप आणि शिवसेना यांच्यात युतीची चर्चा सुरू झाली होती, पण जागा वाटपाचा तिढा काही सुटेना. शेवटी दबदबा वाढवण्यासाठी शिवसेनेने अनेक प्रभागात आपल्या उमेदवारांना सरसकट एबी फॉर्म वाटले. एकाच प्रभागासाठी दोन मातब्बर नेत्यांना अधिकृत उमेदवारी दिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्यातूनच हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झाला. प्रभाग क्रमांक छत्तीस मध्ये शिवसेनेचे दोन जुने आणि निष्ठावान चेहरे आमने सामने उभे टाकले होते. एकीकडे उद्धव लहू कांबळे होते तर दुसरीकडे मच्छिंद्र कांबळे. पक्षानं या दोघांनाही एबी फॉर्म दिल्यानं दोघांनाही वाटत होतं की आपणच पक्षाचे अधिकृत उमेदवार आहोत. याच ईर्ष्येतून मंगळवारी दुपारी निवडणूक कार्यालयात मोठा राडा झाला. मच्छिंद्र कांबळे यांनी आपली तयारी पूर्ण करून वेळेच्या आधीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपला अर्ज सादर केला होता. जेव्हा उद्धव कांबळे आपले समर्थक आणि कागदपत्र घेऊन कार्यालयात पोहोचले तेव्हा त्यांना धक्काच बसला. निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुमच्या पक्षाचा अधिकृत अर्ज आधीच जमा झाला. हे ऐकताच उद्धव कांबळे यांचा संयम सुटला. आपल्याला डावलून दुसऱ्याला संधी कशी मिळाली या विचारानं त्यांच्यातील संताप अनावर झाला. समोरच मच्छिंद्र कांबळे यांचा फॉर्म पाहून त्यांनी क्षणार्धात तो हिसकावून घेतला आणि तिथल्या तिथेच त्याचे तुकडे करून तो गिळून टाकला. फॉर्म फाडून खाल्ल्यानंतर पुढचा थरार अजूनही थक्क करणारा होता. तो फाडलेला कागद कुणी परत मिळवू नये किंवा त्याचे पुरावे सापडू नयेत यासाठी उद्धव कांबळे यांनी थेट पळ काढला. कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते तडक सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या शौचालयात शिरले आणि आतून कडी लावून घेतली. बराच वेळ ते बाहेर यायला तयारच नव्हते. एका उमेदवारानं स्वतःला शौचालयात कोंडून घेतल्यामुळे तिथं उपस्थित असलेल्या पोलीस आणि अधिकाऱ्यांची मोठी तारांबळच उडाली. या घटनेनंतर निवडणूक कार्यालयात एकच खळबळ उडाली. शासकीय कामात अडथळा आणणं आणि महत्वाच्या निवडणूक कागदपत्रांची विल्हेवाट लावणं हा गंभीर गुन्हा मानला जातो. या प्रकरणी निवडणूक अधिकाऱ्यांनी तातडीने पोलिसांना पाचारण केलं. उद्धव लहू कांबळे यांच्या विरोधात शासकीय कागदपत्रांची चोरी आणि निवडणूक प्रक्रियेत खोळंबा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला.
पुण्याच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या उमेदवारानं रागाच्या भरात फॉर्म खाल्ल्याची नोंद पोलीस दप्तरी झाली आहे बरं का. दुसरीकडे अहिल्यानगरमध्येही अशाच प्रकारची एक तांत्रिक लढाई पाहायला मिळाली, जिथे भाजप उमेदवाराच्या अर्जावर विरोधकांनी आक्षेप घेतला होता. तासांतास चाललेल्या कायदेशीर खळबळानंतर अखेर भाजप उमेदवाराचा अर्ज वैध ठरवण्यात आला. पण पुण्यातील त्या एबी फॉर्म प्रकरणानं अहिल्यानगरच्या बातम्यांनाही मागे टाकलंय. पुण्यातील या घटनेनं राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली की पक्षानं उमेदवारी देताना नेमकी काय खबरदारी घेतली पाहिजे. पुण्यात महायुतीमध्ये जागा वाटपांचा पेच सुटत नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. भाजप आणि शिवसेनेतील तणाव केवळ वरिष्ठ पातळीवरच नाही तर जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्ट दिसू लागलाय. प्रभाग क्रमांक छत्तीस मधील हा प्रकार म्हणजे याच अवस्थेचा कडेलोट होता. जर पक्षानं मला फॉर्म दिला होता तर दुसऱ्याला कसा मिळाला, हा प्रश्न उद्धव कांबळे यांना सतावत होता. पण त्याचं उत्तर शोधण्याऐवजी त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. या घटनेमुळे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रतिमेला धक्काच बसलाय. एका बाजूला पक्षाचे संघटक मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू असतानाच दुसरीकडे अशा प्रकारच्या अंतर्गत वादामुळे विरोधकांना आयतं कोलती मिळाले बरं का. राजकारणात निष्ठा आणि संघर्ष असतोच, पण तो अशा पद्धतीनं रस्त्यावर किंवा निवडणुकीच्या कार्यालयात येणं हे लोकशाहीसाठी दुर्दैवी मानलं जातंय. या राड्यामुळे सामान्य पुणेकर मात्र संभ्रमात पडले आहेत की जे उमेदवार फॉर्म टिकू शकत नाही ते प्रभागाचा विकास कसा करणार. उद्धव कांबळे यांनी जे केलं त्यामागे अनेक वर्षांची राजकीय मेहनत आणि शेवटच्या क्षणी मिळालेला धोका अशी भावना असू शकते. जेव्हा एखादा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून पक्षासाठी राबतो आणि ऐन निवडणुकीवेळी त्याला डमी उमेदवार म्हणून पाहिलं जातं तेव्हा अशा भावनांचा स्फोट होतो. मात्र कायद्याच्या चौकटीत राहून विरोध करण्याऐवजी त्यांनी निवडलेला मार्ग आता त्यांना राजकीय कारकिर्दीला खीळ घालणारा ठरू शकतो. आता या संपूर्ण प्रकरणानंतर प्रभाग छत्तीस मधील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलली आहेत. गुन्हा दाखल झाल्यामुळे उद्धव कांबळे यांच्या निवडणुकीवर टांगती तलवार आली आहे. तर मच्छिंद्र कांबळे यांना आता सहानुभूती मिळणार की पक्षांतर्गत विरोधकाचा सामना करावा लागणार हे येणारा काळच ठरवेल. या घटनेचे पडसाद सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात उमटले. कुणी याला पुणेरी स्टाईल म्हणताय तर कुणी याला राजकीय अधोगतीची लक्षणं मानत आहेत. एक गोष्ट नक्की की पुण्याच्या या हाय व्होल्टेज ड्रामाने हे सिद्ध केलं आहे की यंदाची महापालिका निवडणूक केवळ विकास कामांवर नाही तर अस्मिता, राग आणि वर्चस्वावर लढली जाणार आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एबी फॉर्म हा पक्षाचा अधिकृत दस्तऐवज असतो. तो फाडणं म्हणजे केवळ कागद फाडणं नसून निवडणूक प्रक्रियेला आव्हान देणार आहे. पुण्यातील ही घटना केवळ एका प्रभागापुरती मर्यादित नसून ती महाराष्ट्रातील बदलत्या राजकीय संस्कृतीचं प्रतीक बनली आहे. पक्षातील गटबाजी आणि तिकीट वाटपातील घोळ कसा विकोपाला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी राजकीय पक्षांना आपल्या उमेदवारांची निवड आणि त्यांना दिली जाणारी आश्वासनं यावर गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.